विटा ते कार्वे गावाकडे जाणाऱ्या रोडवर चालत निघालेल्या वृद्धेला अंडी कुठे मिळतात असे विचारून तिच्या गळ्यातील दागिने हिसडा मारून चेन स्नॅचिंग करून लंपास करणाऱ्या चोरट्यास पोलिसांनी जेरबंद केले. या चोरट्याकडून 70 हजारांचे दागिने जप्त केले आहेत. स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाने विट्यात सदरची कारवाई केली. सचिन बजरंग शिंदे, वय वर्ष 28, राहणार मंगरुळ, तालुका खानापूर असे अटक केलेल्या चोरट्याचं नाव आहे. फिर्यादी निर्मला शिंदे या मंगळवारी दिनांक 12 ऑगस्ट रोजी कार्वे रोडवरून दुपारी 12:30 वाजण्याच्या सुमारास चालत निघाल्या होत्या. यावेळी संशयित शिंदे हा दुचाकीवरून आला आणि त्याने इथे अंडी कुठे मिळतात असे विचारून त्यांच्या गळ्यातील सोन्याची बोरमाळ हिसडा मारून चोराने पलायन केले. या प्रकरणी निर्मला शिंदे यांनी विटा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. त्यानंतर स्थानिक गुन्हे अन्वेषणचे एक पथक चेन स्नॅचिंग करणाऱ्या चोरट्यांचा शोध घेत होते. यावेळी पथकातील अधिकारी सिकंदर वर्धन यांना माहिती मिळाली की संशयित सचिन शिंदे याने चेन स्नॅचिंग केली असून तो चोरीचे दागिने विक्री करण्यासाठी विट्यात येणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार पथकातील कर्मचाऱ्यांनी पारे रोडवर सापळा लावून संशयित शिंदे याला ताब्यात घेतले. त्याच्याकडे कसून चौकशी केली असता त्याने सदरचा गुन्हा केल्याची कबुली दिली. त्यावेळी त्याच्याकडून चेन स्नॅचिंगमधील 70 हजारांचे दागिने हस्तगत करत पुढील कार्यवाहीसाठी विटा पोलिसांच्या स्वाधीन केले आहे. Bureau report, SBN Marathi, Vita.